राम मंदिर लोकार्पणासाठी अयोध्या नगरी सज्ज. सतरा जानेवारीला रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार. उद्धव ठाकरे आणि अखिलेश यादवांना निमंत्रण मिळाल्याची सूत्रांची माहिती. शिंदे गट अयोध्येतील अयोध्येतील राम मंदिर सोहळा धूमधडाक्यात साजरा करणार. नियोजनासाठी वर्षा बंगल्यावर उद्या महत्त्वाची बैठक. विकासाचे मुद्दे नसल्यानं भाजपकडून राम मंदिराचं राजकारण, पवारांची टीका. तर भाजपच्या यशामुळे त्यांना पोटदुखी, आमदार आशिष शेलारांचं प्रत्युत्तर. पुणे जिल्हा नियोजन समितीच्या भाजप आणि शिंदे गटाच्या सदस्यांनीच घेतला अजित पवारांविरोधात आक्षेप. कोणताही प्रस्ताव नसताना आठशे कोटींची कामं मंजूर केल्याचा आरोप. लोकसभा निवडणुकांसाठी फेब्रुवारीत फडणवीसांच्या दररोज तीन सभांचं नियोजन. तर मुंबईतल्या लोकसभेच्या सहाही जागा भाजप जिंकणार, शेलारांचा दावा. अभिनेता नाना पाटेकर विधानसभा निवडणूक लढण्याची चर्चा. तर नाना पाटेकरांशी माझे जवळचे संबंध, पण त्यांनी मला अजून काही सांगितलं नाही, शरद पवारांची प्रतिक्रिया. प्रत्येक इलेक्शन वेळी मलाच का उभं करतात, राजकारणासाठी हवं असलेलं स्किल माझ्याकडे नाही, अभिनेत्री माधुरी दीक्षितनं राजकारणात येण्याची चर्चा फेटाळली. अंधारेंकडून पंतप्रधान मोदी आणि डिनो मोरियाचा एकत्र असलेला फोटो ट्विट. दरवेळेला आमच्या नीतू बाळाला असं तोंडघशी पाडायचं याचा अर्थ काय, अंधारेंचा नितेश राणेंना टोला. गोळ्या घातल्या तरी आरक्षणाशिवाय मागे हटणार नाही, जरांगेंचा सरकारला निर्वाणीचा इशारा. तर इतकी टोकाची भूमिका योग्य नाही, जरांगेंनी सबुरी ठेवावी, बावनकुळेंचा सल्ला. अभिनेता रणबीर कपूर पुन्हा वादात. ख्रिसमस पार्टीत केकवर वाईन टाकताना दिल्या जय मातादीच्या घोषणा. हिंदूंच्या भावना दुखावल्यानं घाटकोपर पोलीस ठाण्यात तक्रार.
Merry Christmas.